स्वाभिमान सकाळ मित्रांनो, तर आजचा दिवस आपला तिसरा आणि आपल्या भावाने निशाणी घेतलंय, तिकडं यशनी पालखी घेतलंय आणि कोणी घेतलंय?
आपला भाव आहे सायमन.
हा Simon, Simon go back.
Simon go back. Simon only.
प्रेम आपला पामलाय
गेलाय, खपला गेला,
खपला प्रेम खपला, जीवत नाही त्याच्यात.
आणि शंभो साईच्या अध्यक्षांनी पालखी घेतलेली आहे.
पालखी घेतले.
कोण अध्यक्ष?
यश,
अध्यक्षाला झूम कर जरा, अध्यक्षाला झूम कर.
चला भेटूया तुम्हाला नंतर. जय साईनाथ.
मला कोण मेन विचारतो ना.
तर मित्रांनो, आता पालखी आल्या चायच्या स्पॉटला, टाकेदेवी मंदिरच्या इथे. हे बघा पालखी.
दुसऱ्याला मान नाही द्यायचा, इथपर्यंत पालखी आणली ना तर दुसऱ्याला नाही द्यायचं. आता इकडे जायचं. त्यांना पालखी देतो.
ठीक आहे आतमध्ये.
बस अशी आतमध्ये नाही.
हा बीडी तिथं मध्ये टाकले तर व्हिडिओ काढते तो आणि पण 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 पण
सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.
मागणं पुढे या आणि असं बोला.
मागणं पुढे मग काय पूर्ण पाटणं जाणार आणि आंघोळ नाही केलं ना मंदिरात कुठल्या.
काहीतरी कॉमेडी कर. मंदिरात कसला कॉमेडी.
ए तू आगे जा, भाऊच्या आगे जा.
तिथे तिकडे तिथे बसतो ना तिथे.
ते
तंब्रा.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत.
मित्रांनो, पाऊस आलाय बघा. हे बघा, पालखी बरोबरच चालतोय मी. सकाळी निघाल्यापासून आता थांबलेलो. आता विघ्नेशने दाखवला तुम्हाला शॉर्ट मध्ये. तर आता बघू नाश्त्याचा हॉल्ट कधी येतो किंवा चायचा. चला भेटूया. जय साईनाथ. तर मित्रांनो बघा, आम्ही किती सभ्य आहोत. मॅगडी बाजूला असून आम्ही मॅगडीत जात नाही, पण आम्हाला सर्व बोलतात आम्ही मॅगडीला जातो. Bye bye, do boycott McD.
आम्ही बायकआउट करतो मॅक्सी.
जायचं मॅगडीला.
डॉमिनोज.
आता नाश्त्याचा ऑइल इथनं किती लांब आहे माहित नाही. मी विदाऊट चप्पल आहे, कारण की चप्पल तुटले आपली. आता पालखी खूप पुढे गेले, मी जरा विश्रांती घ्यायला थांबलेलो.
रोलर रस्त्याला प्लेन करतोय.
आपला यश काय करत होता यार, तुम्ही यशला बघशील ना, यश कसा करत होता? यश यश बोरे कसा करत होता, कसा करत होता?
चोको मास्टर आहे तो.
एकदा एक हे दाखव झलक.
त्याला भाऊ आपल्याला नाही मित्रांनो, त्याच्यासारखं आपल्याला करता नाही येणार.
झलक.
एकदम अलग पद्धतीचा येतो तो, माणूसच अलग आहे, चोको मास्टर.
चला भेटूया.
चल मित्रांनो, आपण त्याला भेटू पुढे जाऊन, तुम्हाला दाखवतो तो माणूस कोण आहे, चोको मास्टर.
ए शॉल घाल. ए चला घरी.
तुमची I D card आहे यांची.
ना मित्रांनो, आता आम्ही हॉल्टवर कधीच पोचलो, पण आपला यश आणि प्रेम पार्टी आहे, तर त्यांच्यावर लय मोठा प्रँक होणार आहे. ते तुम्ही ब्लॉग मध्ये नक्की बघा. त्यांना शॉल आणि नारळ देणार आहे, तर बघू त्यांचे रिएक्शन काय असतील. आणि आता चाय पण आले. हा चायचा ऑर्डर की नाश्त्याचा नक्की नाही माहिती, कोण नाश्ता कोण चाय बोलतोय. हा नाश्त्याचा हॉल्ट आहे हा. तो बघा पुरी आणते कमलेश तिथना. तर चला तुम्हाला डायरेक्ट नाश्ता आल्या भेटूया. जय साईनाथ. आणि हे आपले पुजारी आणि अध्यक्ष झोपलेत, जाम पुढे चालतात ना तर ते थकतात, आम्हाला पण थकवतात, ती वेगळी गोष्ट आहे. राज हे सर्व पब्लिक आले लवकर, आम्ही लेट आलेलो.
चला भेटूया. जय साईराम. तर मित्रांनो, नाश्त्याला आहे शिरा, काय पोहे आणि पुरी आणि अध्यक्ष आपल्या सोबत खातात. ते बघा पब्लिक तिथे उभे आहे नाश्ता घ्यायला. अजून प्रेम आणि या शाळेत नाही येतील तेव्हा तो प्रँक बघा तुम्ही नक्की. चला भेटूया ते आल्या. जय साईनाथ.
थंडी वाजते ना.
फिर निगाहों को जलने दे, जलने वालों को जलने दे, फिर निगाहों को.
कॅमेरा बरोबर नाही.
Sorry, it's okay baby. ये घंटा सिगरेट तो जलाओ.
मित्रांनो, आता आम्ही खूप पाठी राहिलो. पालखी पोहोचली आता, झालं दहा पंधरा मिनिटं. हा, आम्ही पोहोचू पंधरा वीस मिनिटात आम्ही पण पोहोचू. जरा बाथरूमसाठी पाठी राहिलेलो. दुपारचं ठिकाण कुठे? खोपोली खालापूरला आहे दुपारचं ठिकाण. तर बघू आता किती वेळात पोहोचू. चला भेटूया डायरेक्ट हॉटेल. तर मित्रांनो, आता आम्ही खालापूरला पोहोचलोय. हे बघा, आणि इथं गाडी बघा किती फास्ट चालवतात.
तर बघू आरती बी झाले की हॉल्टो. चला तुम्हाला डायरेक्ट भेटतो फ्रेश होऊन. जय साईनाथ. बोले बोले. तर मित्रांनो जेवायला आहे काय कढी आणि फ्रेंच फ्राईज विथ मसाला. तर हे बघा आपले सेवेकरी कमलेश दा, ऍपल दा, त्याचं नाव नाही माहिती. फ्रेंच फ्राईज खायला या. खागर खागर. जय साई. तर मित्रांनो आता पालखी निघालेली आहे. कुठली कंपनी?
Welcome to Saila.
चप्पल हरवली आहे साईराम.
ओम साईराम.
साईराम.
हो, आता महडचा गणपती हा बघा इकडे आहे, पण पालखी खूप पुढे गेले म्हणून नाही जात. इकडे आपल्या एकविराचा नाश्त्याचा हॉल्ट आणि इथे अंधेरी कंपनी.
पण मी तर सांताक्रूज मध्ये आहे भावा, त्यातलं आम्हाला काय इथे
तो चुकीच्या जागेवरती आहे मग बाजू.
बोलू
हम्म.
तर मित्रांनो, आता आम्ही महाराजांच्या मूर्तीजवळ आलेलो आहे खोपोलीला. तुम्ही कधी पण येणार इकडे येऊन व्हिजिट करा, तुम्हाला मूर्ती बघूनच खूप वेगळा अनुभव होईल. आणि तिकडे बघा महाराजांचं हे पण आहे. चला आता भेटूया तुम्हाला डायरेक्ट घाट चढताना. आणि आजच आम्ही घाट उतरणार आहे.
कुछ तो नया है ये साल.
येस येस, फोटो काढायचा आहे.
आणि पवन बघा चालतोय बिन चप्पल, भावाची चप्पल तुटली आहे. आता तो पण आमच्या संगत बिन चप्पल चालतोय.
खूप वेगळा, खूप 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 वेगळा अनुभव आहे. जे विदाऊट चप्पल चालतात धन्य आहे त्यांचं, कसे चालतात ते मला विचारा. माझी काय हालत डाऊन झालेली आहे.
आमची गँग आली आहे.
तर याला चक्कर आलेली. आम्हाला I love you Khopoli दिसलाय, हे बघा मित्रांनो. हे बघा इथनं साई म्युझिकल जाते आणि इकडं आपल्या एकविराची पालखी जाते. तर आम्ही आता हा रूट यूज करतो कारण खंडाला घाटला बेस्ट रूट आहे मार्केटमधनं, टाइम खूप वाचेल. तर बघू आता किती वेळात पोचू. पालखी खूप पुढे गेले, मागाशीच घाट क्रॉस केले. तर चला बघू. जय साईनाथ. तर मित्रांनो हे बघा इकडं लास्ट वर्षीचा हॉल्ट होता आणि इथनं आपला खंडाला घाट चालू आहे. तुम्हाला तिथं आम्ही खंडाला घाट चालू होताना भेटतो. चला भेटूया. जय साईनाथ. जय साईनाथ. एकविरा माते की जय. तर मित्रांनो आता आम्ही खंडाला घाट चालू केलेला आहे आणि खूप मजा येत आहे. आणि पाऊस पण आलाय बघा तुम्ही, खंडाला घाटात पावसाची वाईब.
चला तुम्हाला पुढे बोलतात चायला थांबले पालखी, तर डायरेक्ट चायच्या इथं भेटूया. आणि हा बघा माझी कॉपी.
सुरुवात केले चालायला.
चला
नाही, मैं दोनों के ब्लॉग में आना चाहता हूँ.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो शिंगरो बाबा मंदिर. हा बघा,
तर मित्रांनो, आता मी पोचलोय.
बोलायला नाही त्याला.
थांबला.
तर मित्रांनो, आता आम्ही ऑलमोस्ट खंडाळाला घाटावर चढलोय. हे बघा, हे दोघांची भांडणं चालू आहे नुसती. आता इकडचा एक सिक्रेट आहे, तो येईल कधीतरी ब्लॉग, तुम्ही बघाल. त्या सरप्राईज आहे तो.
अचानक भयानक सरप्राईज.
पण पाच दिवसाचे ब्लॉग झाल्यावर पण मित्रांनो बघू शकता किती दगडी आहेत आणि माझ्याकडे चप्पल नाही. माय गॉड.
आम्ही अनुभवी आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही ऑलमोस्ट घाट चढलोय, थोडासा काय बाकी असेल, त्यानंतर आपला स्पॉट असेल. फर्स्ट टाइम पालखी तिसऱ्या दिवशी घाटावर चढलोय, नाही तर पालखी चौथ्या दिवशी चढायची.
हम्म सकाळी.
आणि एक ही जागा बघून तुम्हाला कधीतरी समजेल की या जाग्यावर काहीतरी एक सिक्रेट आहे, तो तुम्हाला कधीतरी बॉम्ब फुटेल, तर तेव्हा तुम्ही तो बघा आणि मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आता बघायचा मॅगीचा प्लॅन चाललाय, मॅगी खातो. खंडाळाला आल्या मॅगी नाही खाणार तर काय खाणार?
काय मजा, काय फायदा आहे.
आमचा विचार होता इकडे कालोख नाही झाला तर फोटो काढायचा, तर कालोख झाला एवढा आणि तगडी जीव घेतात.
पवन फर्स्ट टाइम चालतंय बीच चप्पल.
चला भेटूया पुढे. जय साईनाथ. आता मॅगी खायला थांबलोय आम्ही इकडे आणि तिकडे आपला हॉल्ट आहे बापजाई मंदिर.
तिकडे भरपूर तिकडे.
<laughs> तर चला भेटूया तुम्हाला डायरेक्ट हॉल्टवर.
नंतर पाठवते.
साईमाई रात्र मित्रांनो. तर बघा तिकडे आपला हॉल्ट आहे, थोडा चढण चढायचं मग आपला हॉल्ट येईल. आणि इथं मला चोल भरले रावसवाली, चालायला जमत नाही, विगुनीच मला सपोर्ट केला.
काहीतरी.
तर मित्रांनो इथं बघा कोराही कोरा झाला आणि आपला रात झालाय गोरा.
तर आता इथे हा फॉग केवढा झालाय, आता थंड तर आवाज वाटतं.
जय साईनाथ, जय साईनाथ.
आता बघूया हॉल्टवर वेगळा रूम आहे आणि इथे यश व्लॉग काढतोय.
पवन पण ब्लॉक काढताय, ब्लॉक काढताय.
हाय हॅलो, खूप डेंजर फॉग आहे
समोर जसं काय दिसतच नाही बाबा.
बघा. चला तुम्हाला एक हॉल्टवर भेटतो. जय साईनाथ. मित्रांनो हा बघा हॉल्ट. फॉग मुळे फोन पूर्ण ब्लर वाटेल. विघ्नेश दिसाल, मी दिसेन, बाकी एरिया पूर्ण तुम्हाला ब्लर दिसेल. आणि तर थकलोय मी, रावसवाला पांबलोय. मॅगी मस्त होती, पण मस्त होती की नाही, पण आपण ज्या आईकडे खातो त्या आईकडे नाही खाल्ला.
हा, गेल्या वर्षी सारखी नाही.
बाकी आमचे माणसं पण खाऊन आले, नाव नाही घेऊ शकत.
हम्म.
आता बघूया काय आपला वडा बिडा भेटणार आहे का हॉल्टवर. अगरबत्ती आणले आरती करायला आमची बघा.
आरती मच्छरसाठी.
मच्छरसाठी अगरबत्ती आणले. बघूया मी आता यशच्या स्टाईलमध्ये व्लॉग्स ट्राय करतो. हा बघा असा तुम्हाला भेटतो नंतरला. जय साईनाथ. मित्रांनो कसा वाटला तुम्हाला दिवस तिसऱ्याचा ब्लॉग तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तवसर बघत राहा pavanzzlyy vlogs. जय साईनाथ.